मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर आजपासून तर शेतकऱ्यासाठी परत एक खास करून अंदाज देत आहे. तर राज्यामध्ये सप्टेंबरमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, ऑक्टोबरमध्ये त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे आणि 5 नोव्हेंबरला थंडी येणार आहे. म्हणून ही आत्ता सगळ्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यामध्ये जवळपास या 21 जिल्ह्यामध्ये म्हणजे 2 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उर्वरित राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो, तसं तर 30 आणि 31 तारखेला पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस सुरुवात होईल, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे 2 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान पुन्हा आणखीन जोरदार पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये पडणार आहे, विदर्भात पडणार आहे, पूर्व विदर्भात पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. या 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत तुमच्या भागात हवामान कोरडं राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक या भागामध्ये कोरडं राहणार आहे. म्हणून तुम्ही तुमचे ऊसाला खत वगैरे टाकायचं तर टाकून घ्या. पण तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये 2 तारखेपासून ते 5 तारखेपर्यंत जसा आता मागं पाऊस पडला तसा जोराचा पाऊस पडणार आहे. पुन्हा गोदावरीला पाणी येणार आहे. पूर्व विदर्भ 30 आणि 31 तारखेला पूर्व विदर्भात देखील थोड्या प्रमाणात म्हणजे भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण पूर्व विदर्भामध्ये 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, वडे नाले पडणार आहे. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात 30 आणि 31 तारखेला तुमच्या पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे. पण तुमच्या पश्चिम विदर्भात मात्र 1 तारखेपासून ते 4 तारखेदरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. तुमचे छोटे छोटे तळे देखील भरणार आहेत, वडे नाले एक होणार आहेत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे पश्चिम विदर्भातल्या 5 जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की 1 सप्टेंबर ते 4 सप्टेंबर दरम्यान तुमच्या भागामध्ये जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आता वळूत मराठवाड्याकडे. 2 तारखेपासून म्हणजे रविवारपासून ते जवळपास 6 तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ते सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, लातूर जिल्हा, धाराशिव, जालना, संभाजीनगर या जालना जिल्हा सगळीकडं जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे जसा नाशिककडे पाऊस झालता का तशी परिस्थिती मराठवाड्याकडे पडणार आहे. आणि विशेष म्हणजे माजलगावचं जे धरण आहे त्या धरणाला पाणी नाही, तर हे जे उद्याचा पाऊस आहे धरणाच्या धरण क्षेत्राच्या भागात पडणार, वरच्या पाण्याच्या कॅचमेंट एरियाचे पडणार आहे, म्हणून त्या धरणाला देखील पाणी येणार आहे. म्हणून माजलगावच्या शेतकऱ्यासाठी ही परत आनंदाची बातमी.